कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिक पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. आषाढी कार्तिक पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्याचा होतो बहु तेथे मान, वारकऱ्याचा होतो बहु तेथे मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. विठ्ठल राजा रुक्मिणी राणी, विठ्ठल राजा रुक्मिणी राणी, चंद्रभागेचे झुळ झुळ पाणी. विठ्ठल राजा रुक्मिणी राणी, चंद्रभागेचे झुळ झुळ पाणी. झुळ झुळ पाण्याने करावे स्नान, झुळ झुळ पाण्याने करावे स्नान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, कृष्ण भगवान सुंदर मेघशाम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसले हरी पिवळा पितांबर, गळ्यात शोभे तुळशीचा हार. नेसले हरी पिवळा पितांबर, गळ्यात शोभे तुळशीचा हार. तुळशीच्या हाराने झाकले मान, तुळशीच्या हाराने झाकले मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघशाम कृष्ण भगवान सुंदर मेघशाम पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्मिणी दूरवर गेली, शोधत शोधत दमले श्रीहरी. रुसली रुक्मिणी दूरवर गेली, शोधत शोधत दमले श्रीहरी. देवाला पाहुनी वाकली मान, देवाला पाहुनी वाकली मान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघशाम कृष्ण भगवान सुंदर मेघशाम पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. धन्यवाद.